यांच्या संयुक्त विद्यमानाने ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम आहे. साहेब माफ करा, तुम्हाला वाढदिवस साजरा करायला आवडत नाही, पण हा केक जो आहे तो ह्या सेवेकरांच्या, महिला सेवेकरांनी स्पेशल तुमच्यासाठी ऑर्डर दिली होती आणि त्यांचा मान तुम्ही दुखवणार नाही एवढा आम्हाला विश्वास होता, म्हणून आम्ही ही तयारी केली. आज या वाढदिवसाचा औचित्य साधूनच गेली 7 दिवस साहेबांनी आम्हाला एक आदेश दिला होता ठाणेकरांना की कोणतेही होर्डिंग न लावता, कुठलाही ॲडव्हर्टायझिंग न करता जनतेच्या सेवेसाठी, शालेय मुलांसाठी लोकउपयोगी असा कुठला कार्यक्रम राबवा. आणि गेले 7 दिवस ठाणे शहरामध्ये हे कार्यक्रम राबवले जात आहेत. आज 13 जुलै आहे. त्या कार्यक्रमाला स्वामी समर्थ ट्रस्टचे सगळे विद्यमान विश्वस्त आहेत, सगळे सेवेकरी आहेत. ज्या श्री स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्टची 17 डिसेंबर 2020 ला स्थापना झाली, त्या दिवसापासून त्या ट्रस्टच्या मागे हक्काने उभं राहणारे एक व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय जनसेवक आमदार संजय केळकर साहेब. या मठाचे तुम्ही शिल्पकार आहात, तुम्ही मार्गदर्शक आहात, तुम्हीच प्रमुख सल्लागार आहात. आमच्याकडनं ही सेवा तुमच्या मार्गदर्शनात होत जाते आणि ठाणेकर संपूर्ण या गोष्टीचं, ह्या मठामध्ये प्रत्येक जो भक्तगण येतो तो 100% साक्षात स्वामी महाराजांचा आशीर्वाद घेऊनच निघून जातो. आज गेली वर्षभर ह्या मठातून काही ना काही लोकउपयोगी कार्यक्रम चालू असतात. मी आमच्या श्री स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्टच्या सचिव आहेत सौ प्रिया महेश कदम यांना विनंती करतो की 2 मिनिटं त्यांच्या जे काही ट्रस्टच्या मार्फत जे कार्यक्रम होतात, ज्या मठाच्या मार्फत जे कार्यक्रम होतात ते त्यांनी सांगावं.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी सौ प्रिया महेश कदम. हे आपला जे मठ आहे स्वामींचं, त्या मठात अनेकांना आपण उभं केलं तेव्हा एक ते फक्त मत जेच आहे ते स्वामी सेवा, स्वामी भक्त यांच्याकडूनच चालवलं जातं आणि त्यांना अनेकांना प्रचिती येते. स्वतःहून येऊन सांगतात की वहिनी असं असं झालं, मी असं असं मागितलं होतं आणि खरंच ती प्रचिती मला आली. पण त्या मठातर्फेही आपण काय करतो तर आपण आता सध्या एक महिलांसाठी म्हणा कार्यक्रम राबवले जातात, हळदी कुंकाचा कार्यक्रम होतो, काही कॅन्सरग्रस्त जे आहेत त्यांना मदत केली जाते आपल्या स्वामी फाउंडेशन तर्फेही. आणि
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद. पण साहेब तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, वर्षातून एकदा ह्या ज्या आपल्या महिला सेवेकरी आहेत त्यांच्या श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारी इकडून अक्कलकोट दर्शन असतं.
आणि हे गेली 5 वर्ष व्रत चालू आहे. हा व्रत अखंड चालू राहणार आहे, कारण का ह्या सगळ्या सेवेकरी जे वर्षात एकदा आम्ही पिकनिक करत नाही, त्यांनी हट्ट केलं की आम्हाला वर्षात एकदा अक्कलकोट वारी करायची आहे आणि हीच सुविधा आपण कायमस्वरूपी त्यांना देत राहतो. आम्हाला अशा अपेक्षा आहे की आज हे मठ भविष्यात होणाऱ्या डेव्हलपमेंटमध्ये तुमच्या मार्गदर्शनाखालीच भव्य दिव्य उभं राहणार आहे, एवढा विश्वास आहे. जेवढा स्वामींवर विश्वास आहे तेवढा विश्वास तुमच्यावर आहे. जय.
Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. आज ठाणे शहरामध्ये ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून स्वामी फाउंडेशनचे सर्वेसर्वा महेश परशुराम कदम यांच्या स्वामी कृपा ट्रस्टच्या माध्यमातून छत्र्या वाटपांचं कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचं औचित्य एवढ्यासाठी केलेलं आहे की ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता हा वाढदिवस साजरा केला जातो, विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं आणि त्या अनुषंगानं स्वामी फाउंडेशनच्या आणि कृपा ट्रस्टच्या माध्यमातून महेश परशुराम कदम यांच्या कार्यालयाच्या बाहेर छत्री वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम आहे तो तुमच्या आमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा देईल, प्रेरणा देईल, पण त्याबरोबर समाजाचं नेतृत्व आणि गोरगरिबांच्या सेवा करणारं कृपासष्ट आणि त्याचबरोबर स्वामी फाउंडेशनचे सर्वेसर्वा महेश परशुराम कदम यांचा एक आगळा वेगळा उपक्रम आपणाला छत्री वाटपच्या रूपानं बघायला मिळतोय. ही छत्री मानवतेची छत्री, सावली देणारी छत्री, पावसाचं संरक्षण देणारी छत्री आणि त्याचबरोबर गोर गरीब दलित पीडित शोषित यांचं संगोपन करणारी छत्री देऊन आमदार संजय केळकर यांचा वाढदिवस या ठिकाणी आपणाला साजरा केलेला बघायला मिळतोय.
एक छोटीशी बाईट आहे साहेबांची, लगेच तुम्हाला छत्री वाटप केलं जाणार आहे.
साहेब, सामाजिक उपक्रम राबवत आज स्वामी फाउंडेशनच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचं वाटप करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
आज महेश कदम आणि स्वामी समर्थ मठाच्या माध्यमातून सर्व भक्तांच्या तर्फे आज 2000च्या वर छत्रीचं वाटप होत आहे. हे अतिशय पावसाळ्यामध्ये तर अतिशय उपयुक्त आहे, उन्हाळ्यामध्येही त्याचा वापर होतो आणि त्यामुळे फार मोठ्या संख्येने नागरिक याची वाट बघत असतात, कारण दरवर्षी हे छत्री वाटप होतं. मला स्वतःला आनंद वाटतो की माझा जन्मदिवस जो आहे तो सेवा सप्ताह म्हणून आमचे कार्यकर्ते जे आहेत, आमचे जे सहकारी आहेत, मित्र आहेत, हितचिंतक आहेत, निरनिराळ्या संघटनांची लोक आहेत, हे साजरा करतात. मग ब्लड डोनेशन असेल, गुरुचरित्राचं वाटप देखील एका संस्थेने या निमित्ताने केलं त्यामुळे विविध वृद्धाश्रमाला असेल, हॉस्पिटलमध्ये लहान बालकांना वस्तू वाटप असेल, खाऊ वाटप असेल, असंख्य असं या ठिकाणी सेवाभावी कार्यक्रम हे आयोजित केले, याचा मला विशेष आनंद आहे. वाढदिवस हा केवळ मोठे बॅनर आणि पोस्टर लावण्याकरता नसतो, तर त्याच्यामधनं काही ना काही सेवा घडली पाहिजे. जो दुर्बल आहे, जो वंचित आहे, त्याच्याकरता काही ना काहीतरी काम झालं पाहिजे आणि ती भावना ठेवून ही सगळी आमची कार्यकर्ते करतात, त्याचा मला विशेष आनंद आहे. आज महेश कदमला मी निश्चितपणे त्याला शुभेच्छा देईन, त्याच्या टीमला शुभेच्छा देईन की सातत्याने वर्षभर विविध सेवाभावी कार्यक्रम ही सगळी मंडळी जी आहे ती करत असते. मला आहे ना छत्र्या, चला.
तर
अरे वो आवाज नहीं आता ना उसका. एक मैं बैक हो गया.
दादा, आवाहन केलेलं होतं केळकर साहेबांनी की सामाजिक उपक्रम राबवून माझा वाढदिवस साजरा करा, सेवा सप्ताह म्हणून साजरा करा. कशा पद्धतीने आज वाढदिवस साजरा केला केळकरांनी?
स्वामी फाउंडेशन आणि श्री स्वामी समर्थ महाराज कृपा ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी केलेल्या आवाहनानुसार आज आपण ज्येष्ठ नागरिकांना 2000 ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्रीचं वाटप करतोय. दरवर्षी ठाण्याचे जनसेवक आमदार केळकर साहेब नेहमी आम्हाला एक मार्गदर्शन करत असतात की माझ्या वाढदिवसाला कुठले होर्डिंग नको, शहर विपुत्रीकरण नको, शहरामध्ये कुठल्याही लोकांना त्रास होईल असं कुठल्याही गोष्टीचा होर्डिंग रस्त्यावर लावत बसू नका, समाज उपयोगी कार्यक्रम करा. आणि आम्ही त्याच पावलावर पाऊल ठेवून गेली 4 वर्षापासून स्वामी कृपा ट्रस्ट आणि स्वामी फाउंडेशन यांच्या वतीने कार्यक्रम आयोजित करतो. स्वामी फाउंडेशन गेली 12 वर्ष ह्या महाराष्ट्रातच नाही, फक्त ठाण्यातच नाही, पूर्ण महाराष्ट्रात काम करतंय. स्वामी कृपा ट्रस्ट गेली 5 वर्षापासून या ट्रस्टचे संस्थापक, मार्गदर्शक, प्रमुख सल्लागार आणि आधारस्तंभ.